राज्यामध्ये जे शहरी भागाच्या संदर्भामध्ये जे गुंठेवारी निर्माण झालेले आहे, ते गुंठेवारीचे प्लॉट या राज्य सरकारनं मोजणी 500 रुपयेमध्ये करून देण्याचे 2003ला शासन परिपत्रक काढलं गेलेलं आहे. त्यानंतर राज्य सरकारनं 20/1/2022 रोजी राज्य सरकारनं पुन्हा रिमाइंड परिपत्रक काढलेलं आहे. मात्र या राज्य सरकारचे भूमी अभिलेख कार्यालय या राज्यातल्या सर्व शाखा कुणीही याच्यामध्ये ज्या परिपत्रकाप्रमाणे रुपये 500ची आकारणी करत नसून हे प्रति गुंठ्याला सरकारी मोजणी फी 12,000 ते 12,500 रुपये सरकार आकारले जात आहे. मग या संदर्भामध्ये आता आम्ही आमचे नेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब, विरोधी पक्षनेते, यांच्या कानावरती आम्ही घातलेलं आहे. त्यांना सविस्तर निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या संदर्भामध्ये परिपत्रकसुद्धा आम्ही त्याला जोडून दिलेलं आहे. त्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिलेलं आहे. स्वतः दानवे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, संबंधित विभागामार्फत या परिपत्रकाची अंमलबजावणी का अद्यापर्यंत झाली नाही आणि या गोरगरीब जनतेचे शासनाच्या नियमानुसार 500 रुपयेच फी आकारली गेली पाहिजे, 12,000-12,500 रुपये फी आकारता येणार नाही. अशा पद्धतीचं मी त्या ठिकाणी फॉलोअप घेऊन या महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देण्याची भूमिका पार पाडू, अशा पद्धतीचं शिवसेना गुंठेवारी विकास समितीला त्याने आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.